नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आप नऊ ऑगस्ट दोन हजार पंचवीस, आवक दोन हारी झालेले आहेत. आपण आलो आहोत शिरसगाव कांदा मार्केट, वार शनिवार. चला तर बघूया आजचे बाजारभाव. ब्रेकिंग न्यूज, आज बाजारभावामध्ये वाढ झालेली आहे. पंचावन्न ते साठ साईज आहे मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. लिलाव दुपारचा आहे शिरसगाव कांदा मार्केट. दादा, कांदे का भाव गेले?
तेरा सत्याहत्तर.
तेराशे सत्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. भाव बघू शकता. दादा, कस करायला आज बाजार भावात काय वाटतं तुम्हाला?
भारी झाला आज.
सुधारणा वगैरे काही झाली का व्हायची अजून?
सुधारणा होईल ना आता. झाली झाली, आजपासून सुरुवात चांगली झाली.
झाली. झाले, बरं ठीक आहे दादा, धन्यवाद. तेराशे सत्याहत्तर रुपये.
हे मालक आहे योगेश
शेतकरी दादा आहे. कुठले दादा? पिंपळगाव. काय नाव म्हटले? योगेश रहीन. बरं दादा, बियाणं कोणतं म्हटले?
हे प- परशांचं आहे.
परशांचं बियाणं आहे. ठीक आहे दादा, धन्यवाद दादा. भाव काय झाले?
बाराशे बहात्तर.
मीडियम क्वालिटी आहे मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. बाराशे बहात्तर रुपये गेलेले आहेत. चोपड्यामध्ये मित्रांनो क्वालिटी बघू शकता चोपड्या मालाची. चोपडा कांदा आहे डागीमध्ये. दादा, कांदे का भाव गेले?
हे कांदे गेले चारशे पंच्याहत्तर.
चारशे पंच्याहत्तर. दादा, कुठला कांदा?
कांदा सुराळा.
सुरळा. दादा सुरळून आले. चारशे पंच्याहत्तर रुपये गेले मित्रांनो.
गाडीचं भाडं सुद्धा भेटलं नाही.
नाही का?
नाही.
ओके दादा. काय भाव झाले?
कांदे गेले बाराशे ब्याऐंशी.
बाराशे ब्याऐंशी रुपये. सुपर क्वालिटीचा माल आहे मित्रांनो. मीडियम गोल्टा, मीडियम गोल्टा आहे मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये क्वालिटी बघू शकता. डबल पत्ती माल आहेत. दादा, कांदे का भाव झाले? कुठे गेले दादा? आपले आहे का? भाव काय झाले?
बाराशे एकोणनव्वद.
बाराशे एक्क्याण्णव आहे दादा.
एकोणनव्वद. एकोणनव्वद एक्क्याण्णव.
एक्क्याण्णव आहे दादा. बाराशे एक्क्याण्णव रुपये गेला. कुठला आहे कांदा? कुठला आहे? नागमटा. नाव काय म्हटले?
बरं.
बर्डे पाटील आहे. बाराशे एक्क्याण्णव रुपये गेले मित्रांनो. सरासरी चांगली आज. मीडियम गोल्ड आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. गोल्टी मिक्स आहेत. मीडियम गोल्टा कलरमध्ये. दादा, भाव काय गेले?
तेराशे पाच रुपये.
तेराशे पाच रुपये. तेराशे पाच रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा? डाक पिंपळगावचे. दादा पिंपळगावून आले. तेराशे पाच रुपये गेला शिरसगाव कांदा मार्केट. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज मित्रांनो. कलरमध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. दादा, कांदे का भाव झाले?
तेराशे चौसष्ट.
तेराशे चौसष्ट.
चौसष्ट.
कुठला कांदा दादा? हा, भगाव. तेराशे पासष्ट, चौसष्ट, तेरा चौसष्ट रुपये गेलं. बरं, कसं काय आज मार्केट वगैरे कसं काय? बाजार भावात काय सुधार?
दोनशे वाढले.
शे दोनशेनं सुधारणा झाली. बरं ठीक आहे. दोनशे रुपयानं सुधारणा झालेली आहेत आज बाजार भावामध्ये. तेराशे चौसष्ट रुपये गेलेले आहेत.
ते आपले हे सहाशे चौपन्न.
भाव काय गेले? सहाशे चोपन्न रुपये गेले. डागी माल आहे मित्रांनो. डागी माल आहे चोपड्यामध्ये. क्वालिटी बघू शकता चोपड्याची. सहाशे चोपन्न, सहाशे चोपन्न, चौसष्ट रुपये गेलेले आहेत.
चौपन्न.
सहाशे चौसष्ट.
साठ ते पासष्ट साईज मित्रांनो. समक आहे मालाला, क्वालिटी बघू शकता मालाची. हे का बदल दादा? हा, तेराशे एकसष्ट. कुठला आहे कांदा? जाफराबाद. तेराशे एकसष्ट रुपये गेला मित्रांनो. बियाणं कोणतं आहे?
ते आपलं जिंदल.
जिंदलचं बियाणं आहे. नाव काय म्हटले? इमानदार दादा जाफराबादून आलेले आहेत. तेराशे एकसष्ट रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची. जाफराबादून आले दादा, तेराशे एकसष्ट रुपये गेलं. हे काय भाव झाले?
तेराशे तेराशे दोन.
तेराशे तेराशे दोन रुपये गेले मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये गोल्टा मिक्स आहे. पंचावन्न ते पासष्ट पर्यंत साईज मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत. क्वालिटी बघू शकता. तेराशे दोन रुपये, तेराशे दोन रुपये गेले. भाव काय गेले?
तेरा चौतीस.
तेराशे चौतीस. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो. तेराशे चौतीस रुपये गेलेले आहेत. गोल्टी मिक्स आहे. क्वालिटी बघू शकता मालाची कलरमध्ये. तेराशे चौतीस रुपये. कुठला कांदा?
बेलगाव.
बेलगाव. नाव काय म्हटले?
फार बघा त्रिभुवन.
त्रिभुवन. बेलगाव आले दादा. तेराशे चौतीस रुपये गेलं. भाव काय गेले?
बाराशे बारा गेले.
बाराशे बारा.
शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही, काही नाही.
बाराशे बारा रुपये गेले.
बाराशे बारा रुपये गेले. शेतकऱ्याला कांद्याला भाव नाही, काही नाही.
बर, ठीक आहे.
शेतकऱ्याला भाव पाहिजे कांद्याला.
हा,
पुढे भाव जवळ आहे कांदे शेतकऱ्याचे.
बर
निर्यात चालू व्हायला पाहिजे, काही नाही.
निर्यात चालू व्हायला पाहिजे.
बर.
हा, मोदी काही करेल, निर्यात चालू व्हायला पाहिजे, काही नाही.
मोदी काही करीना. आयात नाही, निर्यात नाही.
निर्यात चालू व्हायला पाहिजे ना.
हा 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 दोन हजार रुपये विकायला पाहिजे माल.
कांदे विकायला पाहिजे दोन हजार रुपये. दोन हजार रुपये विकायला पाहिजे.
ठीक आहे. तुम्ही बरं काय सांगाल कांद्याचा विषय, काय चर्चा कराल ना तुम्ही भावास? म्हणजे दोन हजार रुपये माल विकायला पाहिजे.
कांदे सांगू, दोन हजार रुपये कांदे विकायला पाहिजे शेतकऱ्याला. हा, विकायला पाहिजे शेतकऱ्याचे काही नफा व्हायला पाहिजे काहीतरी.
हा हा
दोन हजार रुपयाला गोणी होईल खताची आता.
का तर दोन हजार रुपये गोणी झाली. बरोबर आहे,
हा, मग कांद्याला भाव पाहिजेत ना. आता कांद्यात शेत कांदे सडू राहिले किती बी, माल सडला किती बी.
बरोबर आहे.
हा, भाव गेले बाराशे बारा.
भाव काय गेले? बाराशे बारा. ठीक आहे.
हा.
बाराशे बारा रुपये गेले मित्रांनो. गोल्टा मिक्स आहे, सॉरी गोल्टी आहेत. बाराशे बारा गोल्टा मिक्स आहे गोल्टीमध्ये. चोपडा माल आहे मित्रांनो. चोपडा डागीमध्ये क्वालिटी बघू शकता. चोपडा माल आहे डागी. चोपडा माल काय भाव झाले?
नऊशे रुपये.
नऊशे रुपये. साठ ते पासष्ट साईज आहे मित्रांनो. गोल्टी चोपड्यामध्ये डागी. नऊशे किती? नऊशे ऐंशी रुपये गेले मित्रांनो. क्वालिटी बघू शकता. नऊशे ऐंशी. मिडियम गोल्ट आहे बिस्किट कलरमध्ये. मिडियम गोल्टा क्वालिटी बघू शकता. हे काय भाव झाले? तेराशे. तेराशे रुपये गेलेलं आहे मित्रांनो. काय भाव झाले? बाराशे. पंचावन्न ते साठ साईज आहे मित्रांनो. बिस्किट कलरमध्ये बाराशे रुपये गेलेले आहेत. कुठला आहे कांदा? विरगाव. बाराशे रुपये गेलेले आहेत. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो. गोल्ट्यामध्ये क्वालिटी बघू शकता. कलरमध्ये कलर आहेत. काय भाव झाले?
तेराशे रुपये.
हा, तेराशे रुपये.
तेराशे.
कुठला कांदा?
मस्कीचा.
मस्की विरगावचा. तेराशे रुपये गेलेला आहे मित्रांनो. बियाणं कोणतं आहे? बियाणं बियाणं बी बी पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. तेराशे रुपये गेलेलं आहेत मित्रांनो.
आमच्या ड्रायव्हरचा घ्या एक.
तेराशे रुपये. गोल्टी मिक्स आहे मित्रांनो, गोल्टी मिक्स आहेत. हे काय भाव झाले?
बाराशे शहात्तर.
बाराशे शहात्तर. कुठला कांदा?
आपेगाव.
आपेगावचा. बाराशे शहात्तर रुपये गेले मित्रांनो.
बारा नव्वद.
बाराशे नव्वद. बिस्किट कलर मध्ये मित्रांनो, मॅडम गोल्टा बाराशे नव्वद रुपये गेलेले आहेत. मॅडम गोल्टा गोल्टी मिक्स बाराशे नव्वद रुपये. दादा, कांदे का भाव गेले?
बाराशे.
आ बाराशे पंचावन्न ते साठ साईज मित्रांनो. कलर मध्ये क्वालिटी बघू शकता.
त्याच्या बीच बीच.
बाराशेच्या पोर आहे मध्ये.
झाले
कांदे टाकी.
बाराशे पस्तीस पंच्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी रुपये गेलेले आहेत. कलर मध्ये मित्रांनो, मॅडम गोल्टा कलर मध्ये मॅडम गोल्टा क्वालिटी बघू शकता मालाची. हे का बदल दादा?
तेराशे साठ रुपये.
तेराशे साठ रुपये. तेराशे साठ रुपये गेलेले आहे मित्रांनो. शिरसगाव कांदा मार्केट. सरासरी कस काय आज?
बारा तेरा.
सरासरी कस काय?
बारा तेरा.
बारा तेरा. ठीक आहे. सरासरी आज चांगली आहे. समक आहे मालाला मित्रांनो, मिडियम गोल्ड आहेत, समक आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. हे का भाव झाले दादा?
तेराशे पंचेचाळीस गेले मामा.
तेराशे पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
तेराशे पंचेचाळीस रुपये गेले मित्रांनो. कुठला कांदा?
खंडाळा.
खंडाळ्याचे दादा खंडाळून आलेत. डबल पत्ती माल आहेत.
आठ दिवस झाले तेव्हा अकराशे रुपये झाले मामा.
तेराशे पंचेचाळीस रुपये. पहिला काय भाव झाला होता?
अकराशे रुपये गेले.
अकराशे रुपये गेलेला होता. आज काय भाव गेले?
आज तेराशे पंचेचाळीस गेले.
तेराशे पंचेचाळीस रुपये गेले मित्रांनो. काय भाव झाले?
एक हजार एकसष्ट.
एक हजार एकसष्ट रुपये गेले मित्रांनो. नंबर एक क्वालिटीची गोल्टी आहेत. एक हजार एकसष्ट रुपये गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली गोल्टी? कुठली? किरतपूर. एक हजार एकसष्ट रुपये गेलेत गोल्टी. एक हजार एकसष्ट रुपये. बिस्किट कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज आहेत बिस्किट कलर मध्ये. क्वालिटी बघू शकता मालाची. हे काय भाव झाले दादा कांदे? बाराशे त्र्याहत्तर रुपये. कुठला कांदा? कापूस वाडगाव. बाराशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. भावपट्टी द्या ना टोकन. बाराशे त्र्याहत्तर रुपये गेले मित्रांनो. कलर मध्ये मित्रांनो, पंचावन्न ते साठ साईज आहेत कलर मध्ये. दादा, कांदे का भाव झाले?
तेराशे चौवेचाळीस.
तेराशे चौवेचाळीस. कुठला कांदा?
गिरगाव, वैजापूर तालुका.
वीरगाव, वैजापूर तालुक्याहून आले दादा. तेराशे चौवेचाळीस. तेराशे चौवेचाळीस रुपये गेलेले आहेत. बियाणं कोणतं आहे?
त्यांना पंचगंगा.
पंचगंगाचं बियाणं आहे. ठीक आहे. पासष्ट ते साठ ते पासष्ट साईज मित्रांनो, बिस्किट कलर मध्ये. हे काय भाव झाले दादा?
ते बारा साठ.
हा, बारा साठ.
बारा साठ.
बाराशे साठ रुपये गेलेलं आहे मित्रांनो. डबल पत्ती माल आहेत. बाराशे साठ रुपये. गोल्टी का भाव झाले?
एक हजार नव्वद रुपये.
एक हजार नव्वद रुपये मित्रांनो. गोल्टी एक हजार नव्वद रुपये गेलेले आहेत. गोल्टी बघू शकता. कुठली गोल्टी?
गावात गावातली गावात ते
हा तिळवणीचे एक हजार नव्वद रुपये गेलेले आहेत गोल्टी.
हे गेले पाचशे पन्नास.
चोपडा काय भाव झाले? पाचशे पन्नास. पाचशे पन्नास रुपये गेलेला आहे मित्रांनो. डागीमध्ये चोपडा कांदा पाचशे पन्नास रुपये, पाचशे पन्नास रुपये. सुपर क्वालिटीच माल आहे मित्रांनो. क्वालिटी बघू शकता मालाची, सुपर क्वालिटीच माल आहे.
कुठे गेले?
बिस्किट कलर मध्ये. दादा कांदे का भाव गेले?
चौदाशे.
चौदाशे रुपये. कुठला आहे कांदा? कांदा कुठला आहे?
लोणी बुद्रुक. हा.
लोणी आले दादा, चौदाशे रुपये गेलेले आहेत. शिरसगाव कांदा मार्केट. मीडियम क्वालिटी आहे मित्रांनो, बिस्किट कलर मध्ये, बिस्किट कलर मध्ये क्वालिटी बघू शकता मालाची. दादा कांदे का भाव गेले? बाराशे सदोतीस रुपये. कुठला कांदा? वैजापूर. दादा वैजापूर आले, बाराशे सदोतीस रुपये गेलेले आहेत. क्वालिटी बघू शकता बिस्किट कलर मध्ये.
बारा वीस रुपये, बारा वीस रुपये, एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सत्तर बारा अठ्ठावीस बारा तीस एकतीस बत्तीस तीस बारा पस्तीस छत्तीस चौतीस बारा एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस पंचेचाळीस तीस बारा पन्नास एक बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणीस बारा साठ रुपये, एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट अडुसष्ट बारा एकोणसत्तर बारा अडुसष्ट रुपये, गाडी बारा अडुसष्ट रुपये, अकरा पन्नास एक बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न बाराशे अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा बारा सोळा बारा वीस एक बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस पन्नास बारा एक बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न बारा साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट चौसष्ट पासष्ट सहासष्ट सत्तर बारा एकाहत्तर बहात्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर बाराशे शहात्तर रुपये कृष्णा, बाराशे शहात्तर कृष्णा. आवाज काढा आवाज. तेरा तेरा कोणा शरीर अगर तेरा पंचवीस सव्वीस पन्नास रुपये, एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन सत्तावन्न अठ्ठावन्न एकोणसाठ चाळीस बासष्ट चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ चौदा अकरा चौदा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणावीस चौदा वीस एकवीस बावीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस चौदा तीस चौदा तीस रुपये एकतीस रुपये चौदा एकतीस बत्तीस तेहतीस चौतीस पस्तीस छत्तीस चौतीस चाळीस एक्केचाळीस चौदा बेचाळीस त्रेचाळीस चौवेचाळीस चौदाशे पन्नास रुपये चौदा पन्नास रुपये एकावन्न बावन्न त्रेपन्न चौपन्न पंचावन्न छप्पन एकाहत्तर चौदा बहात्तर त्र्याहत्तर चौहत्तर चौदा बहात्तर रुपये श्री कृष्ण
चौदाशे बहात्तर.
सरपंच बरोबर रुपये संकेत चौदाशे त्र्याहत्तर.
ट्रॅक्टर मारला माल मित्रांनो, सुपर क्वालिटीचा माल आहे. क्वालिटी बघू शकता मालाची. पासष्ट ते सत्तर पर्यंत साईज आहेत कलर मध्ये. सुपर क्वालिटीचा माल मित्रांनो. चौदाशे त्र्याहत्तर रुपये गेलेले आहेत शिरसगाव कांदा मार्केट, चौदाशे त्र्याहत्तर रुपये. दादा आपलं नाव काय म्हटले?
कृष्णा राठोड,
राठोड. आले कुठून?
बेलगाव.
बेलगाव आले दादा. बियाणं कोणतं आहे आपलं? हे
बियाणं हे नाही आपला जिंदाल ॲडव्हान्स,
जिंदालचं आहे का?
जिंदाल ॲडव्हान्स.
बर. चौदाशे त्र्याहत्तर रुपये गेलेले, चौदाशे त्र्याहत्तर रुपये.
हे चौदाशे त्र्याहत्तर.
किती अजून माल किती शिल्लक?
माल चार पाच ट्रॅक्टर.
चार पाच टेलर अजून शिल्लक आहे. बरं, कसं काय वाटलं बरं आज बाजार भावाचे?
बाजार भाव काय बरेच म्हणायचे आज.
म्हणजे चांगले चालू आहे आज जवळजवळ.
बर.